नमस्कार. आपले जे चॅनेलवर आपणा सर्वांचं मनःपूर्वक स्वागत. पॉप्युलर प्रकाशन मुंबई यांच्या सांज शकून या जैनच्या कथांच्या संग्रहातील दिक्षा ही कथा आता मी वाचतोय. कथा आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनेललाही सबस्क्राईब करा. मी दिलीप फडके कथा वाचतोय दिक्षा भाग दोन. तो अगदी जवळ आला तेव्हा हिमालयातच कोरल्याप्रमाणे भव्य स्थिर झाली आणि गोठलेल्या डोळ्यांनी त्याच्याकडे पाहू लागली. ये, मी तुझीच वाट पाहत होतो. एकदम सहस्र दैत्यांच्या जिव्हा बोलत असल्याप्रमाणे त्या आकृतीतून आवाज आला. त्याच्या आघाताने पर्वताचा सारा कडा थरारला आणि त्याच्या कडेला असलेल्या एकाकी झाडामधून एक पाखरू पिसांच्या निर्जीव गोळ्याप्रमाणे सरळ खाली दरीत कोसळून गेलं. तू भयभीत होऊ नकोस. तू व्याघ्र मुखाजवळ आलास की तुला तिथे पायऱ्या दिसतील. त्या चढून तू निशंक मनाने वर ये. तो आवाज पुन्हा एकदा त्याला म्हणाला. त्याने धैर्याने आता निरखून पाहिलं. व्याघ्र आकृतीच्या विशाल जबड्याखाली पाच पायऱ्या होत्या. गुहेसारख्या वाटणाऱ्या डोळ्यांकडे भीतीने पाहत तो पायऱ्या चढून वर आला आणि एका अजस्त्र शूल दंताचा आधार घेत तो आतही उतरला. आतील दृश्य पाहताच तो विस्मयचकित झाला आणि त्याला आपल्या श्रमांचाही विसर पडला. आतल्या बाजूला एका मखमली आसनावर रेशमी वस्त्रधारी भव्य देहाचा एक योगी बसला होता व त्याच्या भोवती अनेक धुंद सुगंधांचा कोलाहल होता. त्याच्या मागे खडकावर एक अतिभव्य असा शंख असून शेजारीच एक पूर्णाकृती व्याघ्र चर्म टांगलेलं होतं. विनाचिंता सदैव इच्छाभोजन मिळत गेल्याने येणारी सुखासीन पुष्टकांती त्या योग्याच्या सर्वांगावर स्पष्ट दिसत होती आणि त्याच्या डोळ्यांवर अतितृप्तीमुळे येणारं जाड्य दिसत होतं.
तू निर्भय राहा. अरे, कारण आता तू स्वगृही आलायस. तू कधीतरी येणार याचा मला पूर्ण विश्वास होताच. आता माझाही काळ होत आलाय, तेव्हा या पदी तुझी स्थापना करून मी मुक्त होईल. त्याच्या चेहऱ्यावर अविश्वासाचं किंचित हास्य दिसलं. हे योग्याच्या नजऱ्यातून काही सुटले नाही. तो तीव्र आवाजात त्याला म्हणाला, होय, माझा देह पुष्ट आहे, मला कसल्याही व्याधीचा स्पर्श नाहीये, माझ्यावर कसल्याही अरिष्टाची छाया नाही. परंतु एक ध्यानात ठेव, वासना अथवा सुख यातील अतृप्ती संपली की आयुष्य संपतं आणि मग राहतो तो तो मात्र श्वासोच्छ्वास, निर्जीव पर्णाचं अर्थहीन वर खाली होत राहणं. अरे, मला जीवनात काही सुख मिळालीच नाहीत हे माझं दुःख नाहीये रे, कारण इच्छित अशी सारी सुख मला मिळाली आहेत. सारी सुख मिळून जाणं हेही एक दुःख असतं हे खरंय, पण ती सुख पुन्हा पुन्हा उपभोगत राहावं ही लालसा आता माझ्यात उरली नाही, ही माझी खरी वेदना आहे. आणि म्हणून आणि म्हणून माझं जीवन आता संपलंय. अरे, पण या एकाकी स्थानी मी कसा जगणार? एवढं दैवी सामर्थ्य माझ्यात कुठून येणार आहे? स्वतःच्या मलिन जर्जर शरीराकडे पाहत त्यांनी शरमून विचारलं. योगी स्वतःशीच हसत स्थानावरून उठला आणि त्यांनी त्याला मागून येण्याची खूण केली. व्याघ्र माग व्याघ्र मुखामागे एक विशाल असं दालन होतं. त्या ठिकाणी खडकात अनेक कोनाडे निर्माण केले होते. त्या पलीकडे तीन पायऱ्या उतरल्यानंतर तलवारीच्या धारेसारखा ताठ असा एक कडा हातात परशु घेतलेल्या डोंबासारखा तिथं उभा होता. दालनातील ऐसपैस कोनाड्यात अनेक मद्यांचे, विविध तऱ्हेच्या फळांचे वस्त्रे, अलंकार जणू उसळत असल्याप्रमाणे भरले गेले होते. आणि बाजूला बाजूला लाल रेशमानं मढवलेल्या मंचकावर एक रम्य गालिच्यावर एक युवती सुखासीन रेलली होती.
योग्याचा प्रवेश होताच तिच्या मुद्दाम सावळ्या केलेल्या पापण्या फुलपाखराच्या मुलायम पंखाप्रमाणे थरथर वर खाली झाल्या. वक्षस्थलावरची रत्नमाला किंचित हलली आणि तिच्या हातातील मोरपंखा हलणारं मन सुखावणारा सुगंध थरारून पुन्हा एकदा स्थिर झाला. हे सारं पाहून त्याचं शरीर नव्या नव्या क्षुधेनं जळू लागलं आणि इंद्रिय वासनेनी तप्त झाली. नमस्कार.